जेवण आलं तुमचं, जेवण दाखवतो तुमचं आता मी.
मग येऊ दे ना.
जेवतात.
हा, आपण दोघं खाऊ, ते दोघं खाते.
नाही खावा तुम्ही दोन्ही पण ना.
थांब,
मला भूक लागले, काय खावा तुम्ही?
एक फोटो काढ ना, फोटो फोटो काढ ना.
ती काढते ना.
तिच्या फोन मध्ये ना.
मग काय आलं?
दोन्ही घ्यायचं.
ती स्नॅपवर काढते बाई, आयफोन असून पण स्नॅप.
स्नॅप नाही आहे, इन्स्टा आहे.
नॉर्मल स्नॅप हे काढ ना. स्नॅप बघितलं? आयफोन घेतला कशाला?
इन्स्टा आहे रे बाबा.
अरे पण तू काढून पटकन पोस्ट करणार असशील.
सेव्ह तर होतो ना आपल्याला, काय हवंय अजून? सेव्ह.
जेवण त्या दोघींचं.
तुला हा फोटो हवा ना, that's it.
ठीक आहे चल.
लोकेशन कोणतं?
आम्ही पोचलो मगाशी होमस्टेवरती, आम्ही बुक केलेलं तिकडे आणि आता देवगडला बुक केलं आम्ही, तिकडे पोचलो आम्ही आता.
तू आम्ही देवगड.
अरे तू इंग्लिश मध्ये ना रात्रीचं जेवण.
आता तयारी वगैरे करून आम्ही आता चाललो आहे.
नॉनव्हेज सांग.
का आता कुठे कुठे चाललोय?
मंदिरात जाऊन नॉनव्हेज.
आपण आता कुणकेश्वर, देवगड बीच आणि देवगडचा पवनचक्की बघायला जाणार आहोत.
कॅपिटल आहे ना?
तुला कुठे जायचं संजयला?
मला जायचं देवगड बीच आणि मंदिर.
तुला कुठे जायचं का अजून?
बीचवर बस.
सर्वांचं ठरलंय कुठे कुठे काय काय जायचं आहे.
आधी यायला पाहिजे होतं सूर्य
आता मस्तपैकी खाऊ आणि मग जाऊ.
ना.
तेव्हा आमरस पण मागवला आहे, आमरस.
पाडू नका.
संजू, पासवर्ड टाक.
मला पाणी का बिसलरी देऊ की रेग्युलर देऊ?
रेग्युलर चालेल.
रेग्युलर चालेल.
हो.
हा हा.
चालेल.
सो चलो बाय बाय. आता मस्त जेवतो येतो आणि तुम्हाला भेटतो मी.
We are ready. आता जरा ना लय खाली खाली वाटतंय.
बाहेर दाखव, बाहेर दाखव. सो आम्ही आता तयार झालोय, आम्ही आता चाललोय. कुठे चाललोय?
कुणकेश्वर
कुणकेश्वरला चाललोय. तिकडून आम्ही मग देवगड बीच, देवगड तिकडून आम्ही देवगड बीचवर जाणार, बीचवर जाणार.
ब्रिज वर.
तो फिरत फिरत परत आपण घरी आहे.
तर आम्ही ना इथे होमस्टे वर थांबलोय. तर आलो ना की तुम्हाला पूर्ण पूर्ण होमस्टे दाखवणार.
नक्की ब्लॉग कोणाचा आहे?
आमच्या दोघांचा आहे,
माझा ब्लॉग आहे हा.
पण याला बोलता येत नाही ना, याला बोलता येत नाही ना, म्हणून मी मदत करते याला. हा लय शुद्ध मराठी बोलायला जातो आणि असं अळ करतो.
संजू डोर बंद कर संजू.
ए डोर बंद कर.
अरे उतरू बसली का लगेच?
बसली कशाला
ते का नाही
गाडी बाहेर. तर ऍक्च्युली ना आम्ही फ्रॉक घातलं होतं आणि त्या दादांनी सांगितलं कंपल्सरी कुणकेश्वरला ड्रेस कंपल्सरी आहे, नाही तर साडी.
चलो. हा या लोकांनी फ्रॉक घेतले, दादा सांगितलं ड्रेस घाला कंपल्सरी, इथे अलाउड नाही आहे. हा
त्याच्यामुळे मग नशीब ड्रेस आणला होता तसंही.
आणि मंदिरात वगैरे जाताना ड्रेसच घातला खूप चांगला असतो आणि चांगलं असतं.
हा बच्चन देऊ मग. हा मग तुम्हाला मुलांना पण जीन्स नाही पाहिजे, एकदम ट्रेडिशनल कुर्ते घाला.
मस्त देवगडचा हापूस खाल्ला, आल्या आल्या एकदम स्वर्ग सुख भेटलं. काय आमरस होता, एक नंबर. तर संध्याकाळची पण एकदम मेजवानी आमची जाम भारी आहे. आज संध्याकाळी बघा नक्की.
कोणतं मंदिर आहे?
काय माहिती, जाऊ ना नंतर. वाव,
हे बघ बाबा. पाया पण ना करतोय.
अरे बापरे,
दोघं यायच्या अगोदर.
ह्याचा एक फोटो काढते जरा. त्या पवन चक्क्या, तिकडे जायचंय आपल्याला.
हा, डोंगराच्या यायचं
हा नाही, कसला निळा भोर समुद्र आहे बाई, जन्नत आहे जन्नत.
लोक नाका पण बघ, सफेद सफेद येत आहे.
बघ ना, दुधासारखे आहेत एकदम. बाई मी पिऊ पण शकते, एवढं स्वच्छ पाणी वाटतंय ते. तिकडे तो मठ आहे स्वामी समर्थांचा.
नाचणाऱ्या लाटा राणी पाय वाटा, ओढ देते अशी मना. कोकणाची माती हळवी गोड नाती, सौंदर्याचा तो खजिना. सागरी किनारा वाहे धुंदगार वारा, लाल परीचा तो असा प्रवास होणारा, आपलीच माणस असा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
नाही, त्यांना विचार ना, त्या बसल्या पार्किंगला पुढे आहे.
हो
चल ना.
कुठे इथे मार्केट आहे मंदिराच्या इथे पाठी गेलं.
फ्री पार्किंगला या.
इथे पाठी लागेल ना फोर व्हीलरच्या इथे.
पण हे पण इथे लिहिलंय पार्किंग. इथे लावे ना आतमध्ये.
इथे पूजा ताट वगैरे घ्यायला लागेल.
पण ते लिहिलंय पूजेचं ताट घ्या. पुढे चल.
आहे ना इथे गाडीच्या पाठी जाऊ नाही का फोर व्हीलरच्या?
नको, चल ना पुढे बघूया. उगाच बाई पोलिसांची लफडी कशाला. हा इथे लाव.
टू फोर व्हीलर लागतं असं वाटतं मला.
असं काय कुठे लिहिलंय का?
हा पाठी जावं काय बोलतो फोर व्हीलरची पार्किंग आहे.
पण इथे पार्किंग, ऑफिशियल पार्किंग आहे का नाही मंदिराची?
तर मंदिर पार्किंग कुठे नाही.
बाई असेल ना. इथे सगळे स्कर्ट बीट घालून आलेत यार. इथे लाव. चला.
चला मंदिरात जाऊ रे.
घ्या ताट, घ्या पूजा ताट.
चपला काढा.
फायनली मंदिराकडे आम्ही आलोय. काय आलं? हा
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला। तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
ये खाली चल.
चला, झालं मग दर्शन वगैरे झाले, सर्व झालं आमचं.
ते प्रसाद घ्यायचा आहे,
सर्व नाही झालं, फक्त एकच झालं.
दर्शन फक्त झालं, एकच स्पॉट झालाय.
प्रसाद घ्यायचा आहे.
खाली या.
तिकडे आहे, तिकडे नाही भेटत.
कोणता प्रसाद?
ते लाडू.
प्रसाद घेतले प्रसाद. चला जाऊ.
चप्पल येड्या
अरे हो, चप्पल घालून आलेलो आपण.
घालूनच आलेलो आपण. विदाउट चप्पल आपण कुठे जात नाही.
मी चप्पल विसरलो. या अजयच्या नादात मी चप्पल विसरलेलो.
माझ्या नादात नाही, हा स्वतःच विसरलाय.
<laughs> सो आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय किरण? पोखरबावचा गणपती बघायला चाललोय.
पोखरबावचा गणपती बघायला चाललोय आम्ही. आणि मस्त पैकी ना
आमच्या सोबत आमच्या सोबत.
गाडी स्पीडला आली म्हणजे बोलते उभी राहत नाही, उभी नको जाती राहते.
बाबा ढकायला तू बरोबर
मला पण नाही पाठी घाललं सगळं.
जाऊ की चालेल.
भावा भावा तुला टाकेल मग मागे
आई उगाच रस्त्याचं नुकसान हो, रस्त्याचं.
अरे मला घेऊन टाकेल.
पळव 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 पळव, दे एक्सिलेटर. मी पोखरबाव गणपतीच्या इथे पोहोचलोय.
तिथे करते.
इकडे गाडी पाटचं मंदिर, श्री गणपती गणेश, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर.
आता पण आम्ही बीचला जाऊ शकतो, अजून सनसेट नाही झाला.
तर आपण दोघंच जाऊया आता.
नाही तर नाही येणार ना पण.
गाडी पार्क.
हे इकडे दे, माझा चॅनल आहे,
मोठा ह्याला तर काय पडलेलीच नाही, नुसता फक्त माझा आहे माझा आहे करत.
माझा चॅनल आहे, तू माझ्या चॅनलवर तू नको मडकं पकडू. दाखव दाखव इथे, मी बोलतो. फायनली आम्ही पोहोचलोय पोखरबाव गणेश मंदिर.
दाभोळे.
खरं.
हे एक स्वयंभू काय झालं याला, स्वयंभू मंदिर आहे हे. हे वाव.
नारळ नाही, सिमेंटचा आहे बघ.
म्हणजे
हा म्हणजे तसं आकार रे.
हे बघ,
हा
तिकडे जायचं खाली, ते खाली जायचं तिकडे. हे बघ, खाली जायचंय.
हे बी इकडे जायचंय.
हे ते
हा ए संजू इकडे, हे बी इकडे जायचंय.
इथे खाली जायचं.
हा
मला वाटतं
मस्त आहे.
कुठून रस्ता कुठून?
खालून खालून भुयारी. हा मी पहिला हे झाली की व्हिडिओज बघितलेला आणि हे बघितलेलं, असं कसं वेगळं झालं.
कसा निघाला?
अरे पहिला खाली पाय पडतो, बाकी आहे.
का घेतली स्वतः?
पकडली, पकडतो वरती ज्यांनी भारी पडेल, पडली बिडली तर परत कुठे.
जा ना.
एकदा घे तुझा.
चालू आहे गाडी.
ओम साई.
ओम साईराम.
वा, ते तिकडे असं वर येतं नाही.
हा, इथून घे आता, घे आता व्हिडिओ घे आता घे.
जय श्रीराम.
ही वाव, हे बघ किरण,
बघितलं मी.
छोटी पिंड.
डीके खालून उतरत उतरत घे. हा नाही.
काहीतरी आपण पावसात येऊया इथे.
हा.
पावसात किती मस्त वाटेल.
अरे हे भरलेलं असतं, पाणी असतं ते, है ना किरण? हे पाणी असतं.
पाणी. आता बघतोय. शिव शिव, हे बघ, हे बघ, हे बघ, शिव.
जा ना तिकडे.
इथे पण हे आहे ना.
हो फास्ट.
वो जो पेंट टाइप है ना, वहाँ पे जाता हूँ।
बस
झुक जाओ आप.
इधर देख.
हा.
पूर्ण मंदिर किती मस्त आहे बघा आणि आजूबाजूचा व्ह्यू बघा.
वो एक्चुअली कुछ अंदर से बाहर आया मुझे ऐसे मुझे लगा बहुत बड़ी बड़ी फिश है उसके अंदर.
ते तिथे पाय नको देऊ.
दर्शन झालंय. खालचं पण मंदिर बघितलं आम्ही. खालचं मंदिर तर एकदम सुंदर आहे, वरचं पण सुंदर आहे, खालती पण सुंदर आहे. म्हणजे सुंदर जास्तच पावसाळ्यामध्ये खूप मस्त वाटेल अजून. तुम्ही येऊ शकता इकडे, एकदा व्हिजिट करा नक्की. खूप मंदिर एकदम म्हणजे एकदम मस्त आहे. कुठलं मंदिर आहे हे? नाव काय होतं?
पोखरबाव.
पोखरबावचं मंदिर, पोखरबावचं गणेश मंदिर, सिद्धिविनायक गणेश मंदिर खूप मस्त आहे.
पोखरबाव गणपती मंदिर, सिद्धिविनायक गणेश मंदिर,
येऊन बघा तुम्ही, नक्की बघा. कुठे आहे रे हे? देवगडला.
देवगड.
या, मला माहिती आहे, मग मी ह्याला विचारतो, याला माहिती आहे की नाही बघू.
चला आता आपण डायरेक्ट भेटू, गाडी काढू पहिला, मग तुम्हाला भेटतो मी. Bye bye. काय इथे पुढे काय जायचं? काय ग, कुठे जायचं? कुठे गार्डन? कुठे कुठे आहे?
गार्डन आहे पुढे, चल तर.
अजून पुढे आहे का? कुठे आहे का?
गाडी पार्क कर.
पाठीच पार्क, पाठीच पार्क करायला लागेल.
यार शिट,
पण लाटा बघ ना किती पांढऱ्या शुभ्र आहेत ना.
उजेडाचा बघायचं होतं. सकाळी लोकेशन पण नाही ना
आपण तिकडेच जाऊया.
जायला देत आहे ना माणसं.
हा, तिकडे आपण जाऊ शकतो. अगं खाली उतरून जातात लोक, पण आपण गाडी घेऊन जाऊया. हा.
सकाळी येऊया का मॉर्निंगला?
हा,
जाऊ मालवणला.
नाही, उद्या मालवणला जाऊ, परवा जाताना येऊ. होम स्टेवर.
तारीख काय?
आज 18 आहे.
म्हणजे उद्या आपण ऍक्टिव्हिटीज करून परत येणार आहोत.
हा,
लॉन मध्ये प्रवेश निषेध. लॉन
पवन चक्की.
पवनचक्की आहे ही, हवा देण्यासाठी नाही आहे.
हवा देण्यासाठी, हवा म्हणजे की हवा देण्याचं काम.
किरण मगाशी काय बोलतो माहितीये काय? बोलतो कोणी हिला 15वी शिकवलं.
संजू काय आहे?
नाही, मी नाही बोलणार.
हा फॅन आहेत ना, हे फॅन आहेत, हे फॅन आहे, फॅन संजूच्या
पवन
हवा द्यायला.
हवा द्यायला नवीन संजूने काढले ते.
तिकडे चल ना ते I love मध्ये.
वन पीस पान खाने वाली हूँ मैं.
हे ना आता रात्रीचं नीट दिसत नाहीये. उद्या
ही ही बा, ही ना, ही ना, ही जाम बोलत होती ही मगाशी.
येस.
हे कसं
काय
मगाशी यांची भांडण झाली.
हा मग हे बघ ना, आता बघ ना, बघा बघा, आता बघा बघा, आता बघा, आता बघा,
नाही ना, भांडणं काय झाली? माझ्याकडे पण आयफोन आहे आणि
दाखव दाखव, आयफोन दाखव
चल चल चल, नाही दाखवणार मी.
माझ्याकडे आयफोन 16, माझ्याकडे आयफोन 16 256 GBचा आहे.
ना आता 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 दाखव.
आणि हा माणूस मला बोलतो की माझ्या मोबाईलमध्ये तू फोटो नको काढू, तुझा मोबाईल आण. एवढा ॲटिट्यूड दाखवतो, तर माझ्या मोबाईलमध्ये पण मी याचे फोटो नाही काढणार.
माझा आयफोन नाही, म्हणजे माझा आयफोन नाही.
नको.
अगोदर ते आले चांगले. म्हणजे माझा आयफोन नाही, माझा खटार आहे.
आणि नंतर स्वतःच पाठी करत पाठी पाठी करत आला, स्वतःच बनवत होता.
ए कोण आला?
मी तर रागवलेली.
ए कोण आला पाठी पाठी सांगा, कोण आला पाठी पाठी सह्याद्री?
किरणच आला.
ए कोण आलं? ठीक आहे, बघितलं ही ही पाठची ही.
ते तुझा चेला आहे.
चला पुढे.
काय उडी मारायची? उडी मारायला स्पॉट शोधते.
भेंडी मला झोप यायला लागली रे. उद्या वाटत ना मी सकाळी लवकर उठेन. उद्या सकाळी पण मी वाटतं 10 वाजता उठेन.
काम कर, इथेच झोप.
हयच ठेवून जातलय मी.
कोणासोबत जात आहे बघता तुम्ही. हा बोचका उठेल का बघ आधी. बघू ना कोण उठतंय.
काय हयच ठेवून जातलय.
तिथे रात्री घोरण्यामध्ये दिवस जात नाही.
हो, तिकडे लाईट हाऊस पण आहे किरण.
छी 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 छी.
किराणी कशी करत होती ही ही.
ही लय बेकार घोरते, सह्याद्रीपेक्षा बेकार घोरते. काय होईल त्याचं?
ए इथे थांब ना.
किरण फोटो.
शो, आम्ही आता ब्रेक घेतला इकडे.
अरे काय काय दिसणार आहे?
लाईट आहे वरतून, वरतून लाईट आहे.
ए आपला सेल्फी काढूया, या लवकर या.
मस्त
ए लवकर या. ए काढ, व्हिडिओ चालू आहे ना,
काढला.
अरे काढते, काढ ना लोक.
सेल्फी काढ.
बोलो बाय. काय घेतलं मला?
काय पाहिजे तुला?
मला लिंबूच.
लिंबूच. आम्ही कोकम सरबत घेतलाय.
मला बघू दे काय काय आहे.
काहीही असलं तरी इथे काय तुला भेटणार नाही. लिक्विड काय पाहिजे बोल.
मला
तुझा विषय ना काहीतरी वेगळा झालो.
मला ते पायनॅपलचा ज्यूस,
हे एक किरण संजूला ती गाडी चालवायची,
ती तीच चालवू शकते संजू.
मला पायनॅपलचा ज्यूस पाहिजे.
पण ती स्वतः नाही चालवत, रिमोट वरून चालते. किरणने जर तुझ्या गाडीचा रिमोट हातात घेतला तर काय होईल विचार कर.